बाळासाहेब थोरातांचा पराभव झालाय हे ऐकायला देखील काँग्रेसच्या कार्यकर्त्याला पचनी पडणार नाहीये. पण हे खरं आहे की थोरातांचा पराभव झालेला आहे, तोही संगमनेरमधून. तब्बल 8 वेळेस मतदारसंघाचं नेतृत्व केलेला बाळासाहेब थोरातांचा पराभव होणं हे काँग्रेस कार्यकर्त्यांसाठी चांगलं जिव्हाळी लागणार आहे. कारण 1985 ते 2024 अशा 35 वर्ष या मतदारसंघाचं आमदारकी भूषवलेल्या थोरातांना हा फार मोठा धक्का समजला जातोय. ना कुठली लाट किंवा ना मतदारसंघात नाराजी, तरीही थोरातांचा पराभव होतोय हे फार आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे. नेमकी पराभवाची कारणं काय असावीत, कोणते फॅक्टर मतदारसंघात वर्क केलेत, विरोधकांची रणनीती काय असावी, त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. सर्वात अगोदर यामध्ये असलेली अँटी इन्कमन्सी. सन 1985 ते 2024 असं 40 वर्ष बाळासाहेब थोरात यांनी मतदारसंघाचं नेतृत्व केलंय. त्यामुळे मतदारसंघातील लोकांना तोच तो चेहरा आणि तेच काँग्रेसचे कार्यकर्ते यांच्याविषयी नाराजी पसरली होती. त्यामुळे यंदा संगमनेरचा आमदार बदलावा अशी एक सुप्त लाट मतदारात तयार झाली होती. त्या सुप्त लाटेचा परिणाम हा बाळासाहेब थोरात यांच्या पराभवात झालेला पाहायला मिळतोय. यावेळी मतदारसंघातील सुप्त विरोधी लाट ही थोरातांचा पराभव करून गेलीये असंच आता म्हणावं लागेल. यानंतरचा दुसरा मुद्दा येतो की sujay vikhe patil यांनी लावलेली फिल्डिंग. बाळासाहेब थोरात आणि radhkrushana vikhe patil यांच्यातला 40 वर्षांपासून राजकीय संघर्ष यंदाही पाहायला मिळतोय. सुजय विखे यांचा लोकसभेत झालेल्या पराभवामुळे सुजय विखेंनी आपला मोर्चा हा संगमनेर मतदारसंघाकडे वळविला होता. संगमनेरमध्ये सुरुवातीपासून सुजय विखेंनी जातीने लक्ष घातलं होतं. अगदी संगमनेरमधील गल्लीबोळात सुजय विखेंनी सभा घेतल्या होत्या. त्यामुळे बाळासाहेब थोरात यांच्या पराभवासाठी विखेंनी मोठी फिल्डिंग लावली होती. विखेंच्या लावलेल्या फिल्डिंगमुळे बाळासाहेब थोरात यांचा पराभव झालाय असं म्हटलं जाते. त्यामुळे कधीही पराभवाची धूळ न खाल्लेल्या थोरात घराण्याला यंदा प्रथमच एका सामान्य कार्यकर्त्याकडून पराभवाला सामोरं जावं लागलंय. बाळासाहेब थोरात यांची संगमनेरच्या राजकारणात तयार झालेली घराणेशाही. बाळासाहेब थोरात यांनी 1985 पासून सलग 40 वर्ष संगमनेरची आमदारकी काढली आहे. त्यामुळे काँग्रेसमधील नवीन कार्यकर्त्यांना 40 वर्षात निवडणुकीची संधीच मिळाली नाहीये. यामुळे काँग्रेसमध्ये एक मोठा वर्ग हा बाळासाहेब थोरात यांच्यावर नाराज होता. तसेच अगदी स्थानिक पातळीवर देखील थोरात यांच्या बहीण दुर्गाबाई तांबे या बऱ्याच वर्ष नगराध्यक्ष म्हणून काम करत होत्या. त्यानंतर नाशिक पदवीधर मतदारसंघ त्यांचेच मेहुणे सुधीर तांबे, यानंतर भाचे सत्यजित तांबे हे आमदार म्हणून निवडून गेले आहेत. अलीकडे काही वर्षांपासून बाळासाहेब थोरात यांची जागा घेण्यासाठी त्यांची मुलगी जयश्री थोरात या देखील राजकारणात सक्रिय झाल्यात.
यामुळे थोरात यांच्यानंतर थोरात यांचे राजकारण जयश्री थोरात चालवतील असंही मतदारसंघात चर्चा होती. यामुळे मतदारसंघातील लोकांना थोरातांच्या या घराणेशाहीविषयी चीड निर्माण झाली होती. त्यामुळे या घराणेशाहीच्या कारणामुळे बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाला असे देखील मतदारसंघात चर्चा सुरू झाल्यात. तर या चार कारणांमुळे बाळासाहेब थोरात यांचा संगमनेरमध्ये करेक्ट कार्यक्रम झालाय असंही बोलले जाते. बाकी तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.